नमस्कार, स्वादिष्ट पाककृतीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया राजगिराची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे निवडून कापून स्वच्छ धुवून घेतलेली ही राजगिराची भाजी आहे. वाटलेला लसूण, एक वाटी शेंगदाण्याचं कूट, तेल आणि मीठ. ही भाजी मी मिठाची बनवणार आहे. तुम्हाला तिखट हवी असल्यास तुम्ही यामध्ये मिरच्याचे तुकडे देखील वापरू शकता. सर्वात प्रथम एक कढई घेऊन कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत बारीक वाटलेला लसूण. आपल्याला लसूण थोडासा जाडसर असा वाटायचा आहे आणि हा तेलात परतून घ्यायचा आहे सोनेरी रंगाचा होईपर्यंत. आता आपला हा लसूण सोनेरी रंगाचा झालेला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत राजगिऱ्याची भाजी. एक चमचा मीठ घालूया आणि ही भाजी तेलामध्ये परतून घेऊया. आता आपण यामध्ये घालणार आहोत साधारणतः 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट. थोडंसं मोठं शेंगदाण्याचं कूट आपण यामध्ये घालणार आहोत.
आता आपण यावर साधारणतः 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवून शिजू देऊया. आता आपली ही भाजी राजगिऱ्याची भाजी शिजलेली आहे. ही भाजी चिरल्यानंतर निवडल्यानंतर खूप दिसते, परंतु शिजवल्यानंतर अतिशय कमी होते. त्यामुळे यामध्ये मीठ वापरताना अंदाजे साधारणतः कमी मीठ वापरावं, नाहीतर भाजी खारट होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे तयार आहे आपली राजगिऱ्याची भाजी.